माझ्या स्वामींनी मला एवढे अनुभव दिले आहेत की मी त्यांची पुण्याई आयुष्यभर विसरणार नाही. स्वामी म्हणतात, जमा करून ठेवायचे असेल तर लोकांचा आशीर्वाद ठेवा, कोणाचा तळतळाट नाही. कारण धनसंपत्ती सोबत नेता येत नाही आणि तळतळाट सुखाने खाऊ देत नाही. माणूस आयुष्यभर धनसंपत्ती कमवण्याच्या नादात लागतो, आयुष्य कसं जगायचं, सुख कुठं आहे हे पाहतच नाही. आणि जे काही कमवलेलं आहे सगळं इथं सोडून जायचं आहे. जितकीही धनसंपत्ती कमवलेली आहे काहीच सोबत नेता येत नाही. जे काही आहे सगळं इथंच ठेवून जायचं आहे. त्यामुळे आयुष्य सुखाने जगा आणि जे जे आहे त्यामध्ये आनंदात जगा. जीवनात दोनच वाक्य लक्षात ठेवायचे, ते म्हणजे मनाप्रमाणे झाले तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झाले तर ईश्वराची इच्छा. दोन्हीमध्ये आपल्याला समाधान नक्कीच मिळणारच. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आयुष्यभर आपण पैशाच्या मागे लागतो, पैसा कमवण्याच्या मागे लागतो आणि आपल्या जीवनाचे सुख आपण विसरून जातो. जे काही कमवतो, धन संपत्ती सगळं इथं सोडून जातो, काहीही नेता येत नाही. फक्त नेता येते ते आशीर्वाद आणि आपण जी काही स्वामी सेवा करतो ते आपल्यासोबत येतं, बाकी दुसरं काहीही येत नाही. आणि खरंच सांगते, तळतळाट इतका फास्ट लागतो का नाही, आशीर्वाद लागायला वेळ लागेल पण तळतळाट मात्र फास्टमध्ये लागतो. त्यामुळं कोणाचेही तळतळाट घ्यायचे नाही. होईल तितके सर्वांचे आशीर्वाद घ्यायचा प्रयत्न करायचा, चांगलं वागायचा प्रयत्न करायचा, चांगले कर्म करायचा प्रयत्न करायचा. कोणाचाही तळतळाट घ्यायचं नाही. आयुष्य खूप लहान आहे, आपल्याला वाटतं खूप मोठं आहे पण आयुष्य खूप लहान आहे, वेगाच्या गतीनं चालत आहे. त्यामुळं जितकं काही आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये फक्त आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करायचा. बरोबर आहे का नाही? बरोबर का नाही? बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. आपल्या चॅनलवरती, फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता रात्रीच्या जेवणात बनवलेले आहेत आलूचे पराठे. एकदम टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत आलूचे पराठे तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीने केलेले आहेत. करण्याची खूप सोपी पद्धत आहे. आता बटाट्याची भाजी तर सर्वांनाच बनवता येते, प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे बनवतात. कोणी हिरव्या मिरचीत बनवतात, कोणी लाल मिरचीत बनवतात, कोणी कच्चे मसाले वापरूनसुद्धा बनवतात, कोणी कोणी काय करतात कांदासुद्धा वापरत नाहीत. तर मी कांदा वापरून भाजी बनवलेली आहे आणि एकही पराठा फुटणार नाही याची मी खात्री देते. सर्वप्रथम तर फुटतो कारण ते तवा तापलेला नव्हता, तरी पण भाजी अजिबात बाहेर निघत नाही. अशा पद्धतीचे पराठे आहेत आणि टम्म फुगतात. ज्या वेळेस मी माझ्या घरी पराठे बनवते आणि घरात सर्वांना आवडतात, फक्त मला सोडून, फक्त मी पराठे खात नाही, बाकी सगळेजण खातात, सगळेजण आवडीने खातात.
एक किलोचे पराठेसुद्धा पुरत नाहीत, इतके आवडीने खातात. आणि जेव्हा मी माझ्या घरी पराठे बनवते तेव्हा लाईन लागते खाण्यासाठी. तव्यावरचा भाजूसुद्धा देत नाहीत, इतके क आवडतात सर्वांना. तर सर्वांच्या आवडीसाठी बनवीत असते. आज मिस्टरचीच फरमाईश होती. मिस्टर असंच म्हणले की आज आलूचे पराठे कर, खूप दिवस झालं खाल्लो नाही. तसे तर आत्ताच केले होते, पण नाही का ते म्हणले आज काही तर चटपटीत खायची इच्छा आहे, मग पराठेच कर म्हणले. तर करते का नाही विचारले, तर मग मी म्हणलं करते म्हणलं, तुम्हाला खायचे असेल तर नक्की करेल म्हणलं. मुला मुलाला तर खूप आवडतात. मग मुलगा तर आल्याच्यानंतर खुश झाला एकदम, आज पराठे होणार आहेत मम्मी. तर मी म्हणलं हो, तुला कसं काय माहीत? तर पप्पाने मला फोन करून सांगितलं म्हणे मम्मी के मम्मी आज पराठे बनवणार आहे, दही घेऊन ये पराठ्यासोबत खायला. त्यामुळं मला माहिती झालं म्हणे की आज पराठे बनवणार. असं का म्हणलं. असं असतं की लागूबाई लागून साता घरी लागू. आपल्या घरामध्ये काही बनवलं तर लगेच मिस्टरनी लेकाला फोन करून सांगितलं की मम्मी आज पराठे बनवणार आहे, दही घेऊन या. मला हसू आलं, पण मी म्हणलं जाऊ दे, आज तर तुझी मज्जाच झाली म्हणलं, तुझ्या आवडीचा प्र पदार्थ होत आहे आणि तू न म्हणता पदार्थ व्हायला लागलाय. ते म्हणला हो, पण माझ्या तोंडातलं आलं आहे. मग ते म्हणला पाच मिनटं करायच्या अगोदर मला सांग, मी तोंडातल्याला थोडंसं औषध लावतो म्हणे, त्यानंतर मग खायला घेतो. मग मी म्हणलं लाव. तर पाहू शकता पराठे अगदी शेवटच्या कडापर्यंत बटाट्याची भाजी गेलेली आहे. अशा पद्धतीचे पराठे आहेत. एकदम सिंपल पद्धत आहे. जशी पराठ्याला आपण पराठ्याची भाजी झालेली असते ना, सारण भरतो ते, तर त्याच पद्धतीनं कणिक मळून घ्यायची आहे. पाहू शकता किती टम्मा असा पराठा फुगलेला आहे आणि अजिबात फुटलेला नाही. कधीही पुरणाची पोळी म्हणा, पराठे म्हणा, लाटण्याची एक पद्धत असते. दोन्ही बाजूनी लाटायचा, तेव्हा दोन्ही बाजूनी मऊ लुसलुशीत असा दिसायला होतो पराठा. जेव्हा आपण एकच बाजू लाटतो ना, तर एक बाजू जाड होते आणि एक बाजू पातळ होते. त्यामुळं दोन्ही बाजू छान अशा लाटायच्या, दोन्हीकडून पलटून पलटून लाटायच्या, जसं की व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीनं लाटलं ना पराठा तोंडात टाकताच विरघळतो. त्यामुळं माझ्या घरी पराठे खूप आवडतात. ते म्हणतात तुझ्यासारखे पराठे कोणीही बनवत नाही, मोठमोठ्या हॉटेलमध्ये सुद्धा तुझ्यासारखा पराठा जमत नाही. तर मग मी म्हणलं उगीच मला हरभऱ्याच्या झाडावर नका चढवू म्हणलं, खायचं तर सांगा की कर म्हणून, फक्त मला हरभऱ्याच्या झाडावर नका चढवू. पण ते म्हणे नाही, खरंच खूप छान पराठे बनवतेस, त्यामुळं तर आम्ही आवडीनं खातो म्हणे. आणि खरंच मी खाऊन बघितला पराठा, शंभर टक्के तुम्हाला सांगते इतका भारी झालेला होता ना, खूपच टेस्टी झालेला होता. पण सगळे पराठे फिनिश झालेले होते. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आवडल्यास नक्की फॉलो शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा टेक भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगसोबत, नवीन रेसिपीसोबत. असेच तुमचे सपोर्ट राहू द्या, तुमचे साथ राहू द्या आणि तुमचे आशीर्वाद राहू द्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुन्हा. टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. श्री स्वामी समर्थ.